अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. जे आत्ता मी व्हिडिओ सांगणार आहे तो गुरुमाऊलींचा दिंडोरी प्रणित हा उपाय सेवा आहे. बघा, आपल्या पूर्वजन्मी आपण जे काय पाप दोष कर्म जी केलेली असतात ती दूर करण्यासाठी उपाय आहे गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण जो कोणी करतो त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि हा गुरुचरित्राचा पाचवा वेद म्हणजे गुरुचरित्राचं पारायण, वाचन, मनन, चिंतन जर केलं तर जन्मोजन्मीचे दोष निघून जातात. म्हणून आपल्याला गुरुचरित्राचं पारायण शक्य होईल तेवढं वर्षातून 7 करा, म्हणजे एक दिवसीय करा, 7 दिवसीय करा, पण वर्षातून एक 6 ते 7 पारायण करा. दिंडोरी प्रणित पारायणची जे पुस्तक मिळतं गुरुचरित्र ते आणा आणि ते करा. बघा, तुम्ही तुमच्या जवळपास केंद्र असेल, स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथं एक दिवसीय गुरुचरित्र पारायणसुद्धा असतात, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. घरीसुद्धा तुम्ही 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करू शकता. बघा, <clears throat> आपण मानव जन्माला आलेलो आहे, मानव या जातीच्या जन्माला आलेलो आहे आणि या भूतलावर आलो त्यावेळेला आपण ऋण दोष घेऊन आलेलो आहे. मानव जातीला ऋण दोष लागलेले आहेत आणि हे ऋण 72 प्रकारचे ऋण असतात आणि हे 72 प्रकारचे जे ऋण आहेत ते गुरुचरित्राचं पारायण करून दूर करू शकतो. मातृदोष असेल, पितृदोष असेल, पूर्वजन्मीचे कर्म असतील, हत्या केली असेल आपण कधी, पाप केला असेल, तळतळाट कुणाचा लागलेला असेल, कोणाशी वैर असेल. बघा, आपण एखाद्याची पूर्वी कसं असायचं, दत्तक जाणं, शेती बक्षीस मिळणं किंवा एखाद्याची जमीन लुबाडणं, ह्या ज्या गोष्टी आपण घेतो त्यावेळेला आपल्याला त्या व्यक्तींचा तळतळाट लागतो. म्हणजे एक उदाहरण मी तुम्हाला सांगते, माझी शेती आहे, माझी इस्टेट आहे आणि मला एखाद्याला द्यायची नाही, पण तो माझ्यावरती जबरदस्ती करून घेतो, त्यावेळेला मला त्याला न देण्याची इच्छा असल्यामुळं माझ्या मनातून त्याला तळतळाट लागत असतो. एखाद्याची हत्या चुकून करणे, प्राण्याची असू दे, पक्षाची असू दे, चुकून आपल्या हातून ते पाप घडत असतं. त्यानंतर बघा, <clears throat> पूर्वजन्मी आपण काही कर्म वाईट केले असतील त्याचा आपल्याला दोष लागलेला असतो. पितृ मातृदोष, वास्तुदोष असतात. ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या दूर करण्यासाठी आपल्या गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. मग ते तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, पठण करा, मनन करा, श्रवण करा, चिंतन करा. समजा तुम्हाला वाचायला वेळ नसेल किंवा तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला गुरुचरित्र संपूर्ण लावून तुम्ही जर ऐकला एका ठिकाणी बसून तर त्याचंसुद्धा तुम्हाला अतिशय फायदा होतो. म्हणून नक्की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत जा. तुमच्या पूर्वजन्मीचे असू देत, आत्ताच्या जन्मीचे असू देत, हत्या केलेले, तळतळाट, दोष, पितृदोष हे सगळे निघून जातील. हे तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि जे जन्मोजन्मीचे दोष तुम्हाला लागलेले असतात ते निघून जातील. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. जे कोणी माझ्या व्हिडिओला नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉगचे शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ चालू केलेले आहेत. तुम्ही तिच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तिची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. मी अगदी तुम्हाला आवर्जून सगळ्यांना सांगते, जे कोणी तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल त्यांनी कुणाचाही व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघता त्यावेळेला तुम्ही त्या व्हिडिओला सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळं समोरचा व्हिडिओ बनवणारा असतो त्याला प्रोत्साहन मिळत असतं, त्याला गती मिळत असते. त्यामुळं तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि प्रोत्साहन द्या. तुम्ही एका सबस्क्राईबमुळं तुमचं काही नुकसान होणार नाही. तुम्ही हे पुण्य करता एवढं नक्की लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.